मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. आता हा इंटरफेस केव्हा दिसेल, जेव्हा तुम्ही या वेबसाईटवरती येणार आहात. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे की फीचर म्हणून एक ऑप्शन आहे. यामध्ये सिम्पली आपल्याला सेकंड नंबरचा ऑप्शन पाहू शकताय, रिपोर्ट्स. रिपोर्ट्समध्ये पहिलंच ऑप्शन आहे नॅशनल. तर सिम्पली नॅशनल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर हा जो कॅप्चा आहे 12 + 45 येणारं उत्तर आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. मी टाकून घेतोय. उत्तर टाकलेलं आहे. सिम्पली व्हेरीफाय कोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय कोड या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे फायनान्शियल इयर 2025-26 दाखवलं जाईल. आता सध्या चालू आहे म्हणून आपल्याला 2025-26च ठेवायचं आहे. त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता स्टेट नेम. इथे स्टेट नेममध्ये तुम्ही पाहू शकताय आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथे क्लिक करायचं आहे. इथून तुम्ही पाहू शकताय आपलं राज्य अशा प्रकारे इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता राज्य सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर भरपूर ऑप्शन अवेलेबल होणार आहेत. आता यामध्ये आपल्याला तुमच्या गावामध्ये किती जणांची जॉब कार्ड KYC झालेली आहे हे पाहण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे इथे तुम्ही पाहू शकता बेनिफिशरी डिटेल्समध्ये 9 नंबरचं ऑप्शन आहे आधार ऑथेंटिकेशन स्टेटस रिपोर्ट. तर सिम्पली या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्ही इथे पाहू शकताय, मी हायलाइट करून दाखवतोय, महाराष्ट्र इथे देण्यात आलेला आहे. सिम्पली आपल्याला या ब्ल्यू कलरचं जे महाराष्ट्र देण्यात आलेलं आहे यावरती क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या राज्यामध्ये किती जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांची नावे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. इथून तुम्ही तुमचा जिल्हा हा सिलेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकताय. तर मी एखादा जिल्हा सिलेक्ट करतोय, एखाद्या जिल्ह्यावरती क्लिक करतोय. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता त्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत त्या सर्व तालुक्यांची नावे तुम्हाला इथे दाखवली जातील अशा प्रकारे. आता इथून तुम्हाला तुमचा तालुका कोणता आहे तो तालुका सिलेक्ट करून घ्यायचा. सिलेक्ट म्हणजे तुम्हाला त्या तालुक्यावरती अशा प्रकारे टिक मार्क करायचा आहे. टिक मार्क केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या तालुक्यामध्ये टोटल किती ग्रामपंचायत आहेत त्या ग्रामपंचायतची यादी, त्या ग्रामपंचायतची नावे तुम्हाला इथे अशा प्रकारे इकडे दाखवली जाणार आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकताय इथे पंचायत म्हणजे तुमच्या तालुक्यामध्ये किती ग्रामपंचायत आहेत त्या सर्व ग्रामपंचायतची नावं इथे दाखवली जातील आणि तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव तुम्हाला इथून पाहून घ्यायचं. मी एक्झाम्पलसाठी सांगतो, एखादी ग्रामपंचायत मी इथे तुम्ही पाहू शकता हायलाइट केलेलं आहे, इथे दाखवत आहे. आता या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही पाहू शकता टोटल वर्कर किती आहेत, तर इथे 1100 टोटल वर्कर दाखवत आहे. त्यापैकी आधार सीडेड किती झालेले आहेत 504 आणि त्यापैकी eKYC successfully किती जणांची झालेली आहे तर तुम्ही इथे पाहू शकता 98. म्हणजेच मी जी ग्रामपंचायत सिलेक्ट केलो आहे त्या ग्रामपंचायतमध्ये आतापर्यंत eKYC 98 जणांची झालेली आहे आणि इथे टक्केवारीमध्ये देण्यात आलेलं आहे, पर्सेंटेजमध्ये देण्यात आलेलं आहे 19.44% eKYC या गावामध्ये झालेली आहे. आता सेंड फॉर ऑथेंटिकेशनसाठी 504 जणांची नावं गेलेले आहेत, सक्सेसफुली ऑथेंटिकेटेड 456 जणांचं झालेलं आहे. त्यानंतर ऑथेंटिकेशन फेल्ड 48 जणांचं झालेलं आहे. या गावामध्ये 98 जणांची eKYC ही झालेली आहे.
तर तुम्ही अशा प्रकारे मित्रांनो घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने किंवा कम्प्युटरने अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावामध्ये जॉब कार्डसाठी जी eKYC चालू आहे ती eKYC किती जॉब कार्ड धारकांची झालेली आहे हे तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.